नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी मस्त मिरची लागवड केलेली आहे. आम्ही नर्सरीवरून रोप आणलं तळेगाववरून, खूप छान रोप निघाले मस्त. आणि इकडे बघा, इकडे जागा रिकामी होती, या जागेवर काहीच लागवड केलेली नव्हती. तर म्हटलं आता इथे मिरची लागवड करू. आणि लागवड केल्यानंतर बघा, इकडे दिनेश पाणी लगेच टाकतोय, कारण याला जर पाणी नाही टाकलं तर हे झाड कमवून जाईल रात्रामध्ये, म्हणून लगेच त्याला पाणी द्यावं लागतं. तर हे आम्ही 4 दोऱ्या आज लागवड केलेल्या आहेत. आणि यावर्षी पूर्ण मक्का लागवड केलेली होती, तर जास्त काही लावलं नाही आम्ही, रोप थोडंसं लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही मिरची लागवड केलेली आहे आज. कुठे गेला होता मग तू? फिरायला गेला होता का? तर बघा, आमचा मोठ्या गेला होता फिरायला, आता आला.
मग हे तिकडे वळून घेतो.
तर तो फिरायला गेलेला होता आणि आमचा आवाज आला, लगेच धावत धावत आला. कुठे गेला होता फिरायला? हा, आमचा जंगलचा राजा आहे तो. मोत्या, तिकडे बघ, तिकडे बघ, आपल्या युट्यूब फॅमिलीला बाय बाय कर. 2-3 दिवसापासून शेतात आली नव्हती, म्हणून बघा कसा जवळ आला माझ्याकडे आणि चोळायचा सांगतोय तो आता. जा तिकडे, आता जा तिकडे. नाही म्हणतो जायचं. <laughs> दिनेश बोलो याला, तुझ्याकडे बोलो,
चल मग.
बोलो दिनेश याला बोलो, मला काम करायचंय, जाय तिकडे दिनेशकडे जाय.
मग ते चल इकडे जा.
नाही जायचं? बापरे, काम नको करू का मग मी? काम नको करू का मी? जा दिनेश बोलो रे याला, काम करायचंय मला, जा तिकडे जा.
मग ते चल.
बोलो बोलो. गेला तो आता तिकडे. तर बघा, मी पूर्ण मिरचीचा रोप लावून घेतला. आज 4 दोऱ्या लावलेल्या आहेत मस्त, आणि चुवा पण दिला दिनेशने. आणि आता आम्ही निघालो आता घरी. तर इकडे मी शेळींना थोडं गवत काढलं, हिरवा चारा थोडासा, कारण 2-3 महिन्यापासून ते निमचाच पाला खात होत्या, दुसरा काही चारा उपलब्ध नव्हता आपल्याकडे, म्हणून म्हटलं चला आता थोडंसं आहे गवत, तर मी असं गवत काढलं त्यांना. आणि आता बघा इकडे छान मक्का झालेली आहे मस्त आपली पण, बघा एकच नंबर मक्का झालेली आहे.
आणि ह्या वर्षी पहिलंच वर्ष आहे मक्का लागवडचं. थोडी भीती वाटत होती, पण छान उतरलेली आहे मस्त. जास्त दाट पण नाही झाली आणि जास्त पातळही नाही झालेली, अशी मस्त मक्का उतरलेली आहे. आणि आता आम्ही निघालो घरी. तर समोर बघा दिनेश आणि दिनेशचे पप्पा निघाले, कारण दिनेशला आता घाई झाली घरी जाण्यासाठी. तर आई पटकन निघ पटकन निघ चालू होतं त्याचं केव्हांचं. तर निघाला तो आता. त्याच्या पप्पांनी लगेच शेळ्या सोडल्या चरायला. छान चरतायत ते बघा मस्त. छान वातावरण आहे मस्त आज. आणि हे आहे आपलं फार्म हाऊस. हिरवगार झाला आता. अगोदर खूप वेगळं वाटायचं इथं, कारण पाऊस नव्हता. आता झाडं पूर्ण सुकली होती आणि पाऊस आल्यावर बघा कशी झाडं छान हिरवेगार झालीत मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.